नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर जेवणासोबत लिंबू पिळून खात असाल तर हा व्हिडिओ एकदा नक्कीच बघा. मित्रांनो, आजकालच्या दैनंदिन जीवनात आपली जी जीवनशैली धावपळीची झाली आहे आणि त्यामुळे आपण आपल्या प्राचीन शास्त्र परंपरेला विसरत चाललो आहोत. पण गेल्या काही वर्षांमध्ये अनेक जणांना आयुर्वेदाचं महत्त्व पटलं आहे. तर मित्रांनो, म्हणूनच बरेच लोक आयुर्वेदाकडे वळत आहेत आणि तसेच आयुर्वेदिक उपचार अवलंबण्याचा सल्ला अनेक जणांकडून दिला जातो. आपल्या आहारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने लिंबूचा समावेश केला जातो. लिंबूमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत जे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. नियमित लिंबूचे सेवन केल्यामुळे आपल्या आरोग्याला अनेक लाभ होतात. तसेच आपल्यातील अनेक जणांना वेगवेगळ्या स्वरूपात लिंबू खाणे पसंत आहे. लिंबूमुळे पाककृतींची चव वाढवण्यास मदत मिळते. आरोग्याच्या बाबतीत बोलायचे झाले तर पोटाशी संबंधित कोणतीही समस्या उद्भवल्यानंतर नैसर्गिक उपाय म्हणून काळे मीठ, जिरे पावडर आणि लिंबूचा रस हा एकत्र मिक्स करून ते चाटायला लावले जाते. त्यामुळे आपली पोटाची जी काही समस्या आहे ती कमी होते. लिंबूमध्ये आपल्या आरोग्यासाठी पोषक असणारे अनेक घटक आढळतात. लिंबूच्या सेवनामुळे आपल्या शरीराला, आरोग्याला कोणकोणते फायदे होतात तर मित्रांनो, चला याबद्दल आपण थोडे जाणून घेऊयात. घरातील ज्येष्ठ लोक आपल्याला नेहमी सांगत असतात की दिवसभरातून एकदा तरी limbu sarbat हे प्यायलाच हवे आणि त्यांचे म्हणणे अगदी खरोखर आहे. कारण पूर्वीच्या काळी जेवल्यानंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी आणि सकाळी उपाशीपोटी लिंबू पाण्याचे सेवन केले जात होते. कारण लिंबूमध्ये असे काही औषधी घटक आहेत जे आपली पचन संस्था चांगली करते, तसेच आपले पोट देखील साफ करते. आणि जर का आपण सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी लिंबू पाणी पिले तर आपल्या शरीरातील पचन संस्था योग्य पद्धतीने कार्य करते, तसेच पोटाचे विकार देखील कमी करतात. त्याचबरोबर आपली रोगप्रतिकारशक्ती देखील मजबूत होते. आजकाल अनेक लोक लठ्ठपणामुळे त्रस्त आहेत, तसेच अनेक जणांचे वजन देखील दिवसेंदिवस वाढत चालले आहे. त्यामुळे आपल्या शरीरावर चरबीचा एक थर जमा होतो आणि मग अशा वेळी आपण जर सकाळी उठल्यावर कोमट पाण्यामध्ये 1 ते 2 लिंबूंचे थेंब टाकून ते पिल्याने आपल्या शरीरावरील चरबी कमी होण्यास मदत होते आणि त्यामुळे आपला लठ्ठपणा आणि आपले वजन देखील कमी होण्यास सुरुवात होते. आपल्यातल्या अनेकांच्या चेहऱ्यावर काळे डाग, वांग आलेले असतात आणि अशा वेळी आपला चेहरा नैसर्गिकरित्या स्वच्छ ठेवण्याचे कार्य हे लिंबू करतो. तसेच जर आपण दिवसातून एकदा तरी लिंबूचा रस चेहऱ्यावर लावला तर आपला चेहरा सुंदर, कोमल आणि तजेलदार दिसू लागतो. जर का तुम्हाला पित्ताची समस्या असेल तर मधामध्ये लिंबूचा रस मिक्स करून त्याचे सेवन करा. यामुळे तुमची जी काही पित्ताची समस्या आहे ती दूर होते.
अर्धा लिंबू घेऊन त्या लिंबूवर थोडेसे मध टाकून आणि तो लिंबू आपल्या दातांवर घासल्यास त्यामुळे दातांवरील पिवळा थर निघून जातो. त्याचबरोबर लिंबूच्या पाण्यामध्ये थोडेसे मध टाकून ते चाटण चाटल्यास उचकी येणे त्वरित बंद होते. लिंबूचा रस पाण्यामध्ये टाकून ते पाणी चेहऱ्यावर लावल्यास चेहऱ्यावर जमा झालेले डेड स्किन निघून जाते. म्हणजे चेहऱ्यावर जी काही मृत पेशी जमा झालेली असते ती निघून जातात. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण हे खूप जास्त असते आणि व्हिटॅमिन सीमुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक क्षमता मजबूत राहते. मित्रांनो, म्हणून जी व्यक्ती नियमित लिंबूचे सेवन करते त्या व्यक्तींची रोगप्रतिकारशक्ती ही खूप मजबूत असते आणि अशा व्यक्तीला भविष्यात कोणत्याही प्रकारचे आजार, रोग होत नाहीत. आणि म्हणूनच आपल्या शरीराला एक संरक्षण कवच प्रदान करण्याचे कार्य हे लिंबू करत असते. लिंबाच्या रसामध्ये थोडीशी काळी पावडर मिक्स करून त्याचे सेवन केल्याने मलेरियाच्या आजारांमध्ये देखील आपल्याला बरे वाटते. त्याचबरोबर लिंबूच्या रसामध्ये कोणत्याही प्रकारचे कॅलरीज नसतात. त्याचबरोबर ज्यांना डोकेदुखीची समस्या वारंवार होत असते तर अशा व्यक्तीने लिंबूचा रस डोक्याला लावला किंवा लिंबाची साल डोक्याला रगडल्यास डोकेदुखी त्वरित थांबते. तसेच आजकाल अनेक लोकांना केस गळतीचीही समस्या आहे, तर अशा व्यक्तींनी जर लिंबूच्या बियांची पावडर तयार करून डोक्यांवर लावल्यास केस गळतीची समस्या कमी होते आणि त्यामुळे भविष्यात टक्कल पडण्याची समस्या दूर होते. जर तुम्हाला मूतखडा झाला असेल तर अशा वेळी नियमितपणे एक ग्लास लिंबू पाणीचे सेवन करावे, यामुळे मूतखडा गळून पडतो. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होऊ लागते, यासाठी आपल्याला भरपूर पाणी पिणे गरजेचे असते. त्यावेळी आपण साधे पाणी पिण्यापेक्षा लिंबू पाणी पिणे खूप फायद्याचे ठरते. सकाळी उपाशी पोटी लिंबू पाणी पिणे हा स्वतःला हायड्रेट ठेवण्याचा एक चांगला मार्ग आहे. कोमट पाण्यात लिंबू पिळून आणि त्यात एक चम्मच मध घातला तर ते केवळ चवच नव्हे तर आपल्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर ठरते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओलाही नक्कीच लाईक करा.